मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
वातावरणात सातत्यानं बदल होत आहेत, त्यामुळे पर्यावरणाचा समतोल ढासळतोय. पर्यावरणाचा प्रश्न सर्व जगाला भेडसावत आहे. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी वृक्षारोपण आणि त्याचं संवर्धन ही आजच्या काळाची मोठी गरज आहे, असं प्रतिपादन मुंबई आयकर आयुक्त डॉक्टर सचिन मोटे यांनी केलं आहे. आटपाडी तालुक्यातील कराड पंढरपूर महामार्गावरील विभूतवाडी येथे साध्य फाउंडेशनच्या वतीनं महामार्गावरच्या दोन्ही बाजूला शालेय परिसर आणि मोकळ्या जागी वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केला होता. मुंबई आयकर आयुक्त डॉक्टर सचिन मोटे यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावर्षी पहिल्यांदा साध्य फाउंडेशनच्या वतीनं आंबा, चिक्कू, नारळ, जांभळ, लिंब, चिंच, करंज, वड अशा प्रकारची चारशे झाडांचं वृक्षारोपण करण्यात आलं, अशी माहिती साध्य फाउंडेशनच्या वतीनं दिली आहे.
आज विभूतवाडी येथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम सकाळी पार पाडण्यात आला. या कार्यक्रमाचा मूळ हेतू जो आहे तो असा आहे की आज आपण बघत आहोत की जगभरात ह्या औद्योगिकरणामुळे टेम्परेचरमध्ये वाढ झालेली आहे, तापमानामध्ये वाढ झालेली आहे आणि आता आपण बघितलं असेल की जगात हायेस्ट पहिल्यांदा टेम्परेचर गेलेलं होतं आणि ह्याचा इफेक्ट जो आहे, याचा परिणाम आहे हा बऱ्याच लोकांच्या आरोग्यावर होत असतोय, ज जनावरांच्या आरोग्यावर होत असतोय. तर आपल्याला हे सगळं कमी करायचं असेल तर पर्यावरणाची जर ऱ्हास थांबवायची असेल तर नक्कीच आपल्याला झाडं लावावी लागतील आणि ह्याच मूळ हेतून आपण झाडे लावा झाडे जगवा ही मोहीम हाती विभूतवाडी येथून सुरुवात केली. आज जवळपास गावामध्ये आपण आज चारशे झाडाचं वाटप, आज वृक्षारोपण आपण सुरुवात केली. यामध्ये प्रामुख्यानं दोन दोन चार पद्ध प्रकारची झाडं आहेत, म्हणजे फळबाग फळझाडं पण आहेत ज्यांची घरं रोडवर आहेत, तर त्या घराच्या समोर फळ फळझाडं आपण लावण्यात दिलेली आहेत. याचा मूळ हेतू असा आहे की घर म्हणजे घर म्हणजे ज्यांच्या घराच्या पुढं फळ फळझाडं आहेत ते ते जगवतील आणि जी दुसरी झाडं आहेत, करंज असतील, लिंब असतील, ह्या पूर्ण नॉर्मली जवळपास एक ते दीड किलोमीटरचा जो आमच्या गावाचा पॅच आहे आमच्या विभूतवाडीच्या हायस्कूलपासून व खर्चे वस्तीपर्यंत, तर ह्या पॅचमध्ये दोन्ही साईडला जवळपास चारशे झाडं लावण्यात येत आहेत. हे जगवण्याचं काम आता पावसाळा असल्यामुळे येणाऱ्या तीन ते चार महिन्यामध्ये पावसाचे पावसामुळे ते जगलच, पण उन्हाळ्यामध्ये जर पाणी कमी पडलं तर आम्ही त्याला बाहेरून पाणी टँकर वगैरे लावून पाणी हे झाडं जगवू. आणि एक चांगला उपक्रम अशा प्रकारचा घेतला तर गावकरी, आणि हा सगळा जो उपक्रम घेतला आहे आमच्या गावातल्या तरुणांनी आणि गावकऱ्यांनी घेतलेला आहे. तर अशा प्रकारचे जर आमचं हा जो उपक्रम असेल हा एक रोल मॉडेल ठरेल आणि जिल्हा जिल्ह्याभरात किंवा महाराष्ट्रभरात आणि देशभरात अशा प्रकारचे गाववाले एकत्र येऊन जिथं जिथं प्रजनन छायेचा प्रदेश असेल किंवा जिथं जिथं पाऊस कमी पडतो पडतोय अशा ठिकाणी जर झाडाचं आपण वृक्षारोपण केलं तर नक्कीच त्याचा परिणाम जो आहे तो पर्यावरणावर दिसणार आहे आणि ह्याचा सगळ्यांना फायदा होणार आहे. आता झाडाचे फायदे काय आहेत हे काही जास्त सांगायची गरज नाही आहे, पण जेवढं सुंदरता तरी सगळ्यात महत्त्वाचं आपण बघत असतो की शहरामध्ये सुद्धा मोठ्या मोठ्या सोसायटीमध्ये गार्डनिंग वगैरे केलं जाते. तसंच आहे की इथं ज्यावेळेस विभूतवाडी गावाच्या दोन्ही हद्दीकडून ज्यावेळेस एखादी वाहन आत घुसणार, ज्यावेळेस एंट्री करणार, त्यावेळेस त्यांना एक कोकणात आल्याचा फील येईल, अशा प्रकारचं हे आमचा मूळ संकल्पना आहे. आणि मला असं वाटतं की नक्कीच आम्ही हे सक्सेस करू आणि एक रोल मॉडेल तयार करू आणि आमच्या या उपक्रमाचं सगळ्यांनी नोंद घ्या घेईल अशी आम्ही तयार करू अशी एक मी ग्वाही देतो या निमित्तानं.
MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.